आहे की पदभार ते आपण
ते म्हणाले ते म्हणाले ते ते म्हणते खड्डे निघले, खड्ड्याचा संबंध नाही.
पदभार याच्याकडेच आहे किंवा नाही मग?
सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन हदगाव अंतर्गत शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती. सदरची बैठक ही आगामी गणेशोत्सव बंदोबस्त तसेच ईद ए मिलादुन्नबी तसेच इतर जे बंदोबस्त आहेत त्या निमित्ताने घेण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये तहसील प्रशासन, एम एस सी बी, नगरपालिका तसेच इतर प्रशासन व पोलीस पाटील, गणपती मंडळाचे पदाधिकारी हजर होते. गणपती मंडळांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले की डीजे फ्री गणपती, एक गाव एक गणपती, पर्यावरणपूरक गणपती तसेच अवैध धंदेमुक्त गणपती म्हणजे कुठेही जुगार वगैरे काही चालणार नाही याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. तर आगामी येणारे ईद ए मिलादुन्नबी आणि गणेशोत्सव या संदर्भात देखील योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व मंडळांना मिरवणुकीमध्ये शांतता प्रस्थापित करण्याबाबत तसेच कोणीही दारू वगैरे पिणार नाही याकरिता आपण आपले स्वयंसेवक स्थापन नेमावेत याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत व गणेश मंडळांच्या अडीअडचणी समजून घेण्यात आलेल्या आहेत.